नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. डॉक्टर ज्ञानेश्वर हेमंतराव साळुंखे यांना कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात धुळे येथील डॉक्टर ज्ञानेश्वर हेमंतराव साळुंखे यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला. त्यांनी आतापर्यंत शेतीसाठी लागणारे जैविक औषधी आणि खते, वाढवर्धक, जमीन सुपीकता वाढवण्यासाठी लागणारे वनस्पतीजन्य आणि सेंद्रिय खते उत्पादन करणं, तसेच भारतातील कृषी उत्पादकतेसाठी लागणारे औषधी रजिस्टर, लायसन्स, प्रयोगशाळा याद्वारे गुणवत्तापूर्वक औषधी उत्पादन, याबरोबर कंपनी, सामाजिक आणि कृषी शेतकरी समाज उपयोगी कार्य करणं, ग्रामीण भागातून निंबोळी बिया गोळा करून लोकांना रोजगार उपलब्ध करून देणं, शेती मार्गदर्शनवर शेतकरी मेळावा आयोजित करणं, कमी खर्चात पीक उत्पादन मार्गदर्शन करणे, तसेच कृषी पदविका किंवा पदवीधारक विद्यार्थ्यांसाठी कृषी उद्योजकाला आधारित ट्रेनिंग आयोजित करणे या कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्कारांचं वितरण दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर हेमंतराव साळुंखे यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.